एक चिमूटभर विष. आरतीचे लग्न झाले आणि ती सासरी नांदायला आली. तिच्या सासरी ती, नवरा आणि सासू म्हटलं तर आदर्श कुटुंबच. काही दिवसातच आरतीला जाणवू लागले की तिचे सासूसोबत काही पटणार नाही. सासू जुन्या विचारांची होती आणि ती आधुनिक विचारांची. आरती आणि तिचे सासूचे दररोज भांडण होऊ लागले. असेच दिवसामागून दिवस गेले, महिने गेले व वर्षेही सरले. सासूने चुका काढणं, टोचून बोलणं सोडलं नाही आणि आरतीने प्रत्येक शब्दाला प्रत्युत्तर करणे सोडलं नाही. रोजचे खटके उडत होते. त्यामुळे घरातील परिस्थिती तणावाचं वातावरण अजून तणावग्रस्त होऊ लागले. आरती आता आपल्या सासूचा द्वेष करू लागली व तिच्या मनातून ती एकदम उतरली. आरतीला तेव्हा खूपच वाईट वाटायचे जेव्हा आपल्या भारतीय परंपरेनुसार लोकांसमोर आपल्या सासूला मान द्यावा लागायचा. मनात नसताना पाया पडायला लागायचे. आता काही करून आरती आपल्या सासूच्या कचाट्यातून सुटण्यासाठी विचार करू लागली. एके दिवशी जेव्हा आरतीचे सासूशी कडाक्याचे भांडण झाले व त्यावेळी नवरा आईची बाजू घेऊन बोलला तेव्हा ती नाराज होऊन माहेरी निघून गेली. आरतीचे वडील आयुर्वेदिक डॉक्टर होते. तिने रडत रडत आपली व्यथा वडिलांना सांगितली व म्हणाली, तुम्ही मला एखादे विषारी औषध द्या, मी जाऊन त्या म्हातारीला पाजते, नाहीतर मी आता सासरी जाणार नाही. मुलीचे दुःख बघून वडिलांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हटले, बाळा, जर तू तुझ्या सासूला विषारी औषध देऊन मारशील तर तुला पोलीस पकडून नेतील आणि सोबत मलाही, कारण ते औषध मी तुला दिलेले असेल, म्हणून असे वागणे ठीक होणार नाही. परंतु आरती आता हट्टाला पेटली होती. मला ते औषध तुम्हाला द्यावेच लागेल. आता काहीही झाले तरी मला तिचं तोंड पाहायचं नाही. वडिलांनी थोडा विचार केला व म्हटले, ठीक आहे, तुझ्या मनासारखं होऊ दे, परंतु मी तुला कैद झालेले पाहू शकत नाही, म्हणून मी जसे सांगतो तसे तुला करावे लागेल. तुला ते चालणार असेल तर हो म्हण.
आरतीने विचारले, काय करावे लागेल? वडिलांनी एका पुडीत विषारी औषधाची पावडर बांधून आरतीच्या हातात देत म्हणाले, तू या पुडीतील फक्त एक चिमूटभर औषध दररोज तुझ्या सासूच्या जेवणात मिसळून द्यायचे आहे.
औषधाचे प्रमाण कमी असल्याने त्या एकदम मरणार नाहीत, परंतु हळूहळू आतून अशक्त होत जाऊन पाच सहा महिन्यांत मरून जातील. लोकांना वाटेल त्या नैसर्गिकरित्या वारल्या. वडिलांनी सांगितले, पण तुला खूपच सावध राहावे लागेल. म्हणजे तुझ्या नवऱ्याला अजिबात संशय यायला नको. नाहीतर आपणा दोघांना पोलीस अटक करतील. यासाठी आजपासून तू सासूशी अजिबात भांडणार नाहीस. उलट त्यांची सेवा करशील. जर त्या तुला घालून पाडून बोलल्या तरी तू शांतपणाने ऐकून घेशील. अजिबात प्रत्युत्तर करणार नाहीस. सांग, करू शकशील हे सर्व? आरतीने विचार केला की पाच सहा महिन्याची तर गोष्ट आहे, नंतर तर सुटका होऊनच जाईल. म्हणून तिने सर्व मान्य केले. वडिलांनी दिलेली औषधाची पुडी घेऊन आरती सासरी आली. दुसऱ्या दिवसापासून तिने सासूच्या जेवणात एक चिमूटभर औषध टाकणे सुरू केले. सासूसोबत आपले वागणेही तिने बदलून टाकले. आता ती सासूच्या कुठल्याही टोमण्यांना उलटून उत्तर देत नव्हती. उलट राग गिळून हसत ऐकून घेत असे. रोज सासूचे पाय चेपून देई आणि त्यांच्या प्रत्येक गरजांकडे लक्ष देऊ लागली. सासूला विचारून त्यांच्या आवडीचे जेवण बनवू लागली. त्यांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करू लागली. असेच काही आठवडे गेले. सासूच्या स्वभावातही बदल घडू लागला. आपल्या टोमण्यांना सुनेकडून उलट उत्तर न मिळाल्याने तिचे टोमणेही कमी होत गेले व कधीकधी सुनेच्या सेवेने प्रसन्न होऊन ती आशीर्वादही देऊ लागली. हळूहळू चार महिने होऊन गेले. आरती नियमित सासूला जेवणातून एक चिमूट विषारी औषध देत आली होती. परंतु आता त्या घरातील वातावरण अगदीच बदलून गेले होते. सासू सुनेची भांडणंही आता जुनी गोष्ट झाली होती. आता जी सासू आरतीला शिव्यांची लाखोली वाहण्यात थकत नव्हती, आता तीच शेजारी पाजाऱ्यांजवळ आरतीची स्तुती गात होती. सुनेला जवळ बसवून खायला घालत होती आणि झोपण्याआधी सुनेशी गप्पा मारल्याशिवाय झोपत नव्हती. सहावा महिना येता येता आरतीला वाटू लागले की तिची सासू आता तिला अगदी मुलीसारखी मानू लागली आहे. तिला ही सासूमध्ये आपली आईची माया दिसू लागली होती. तिने दिलेल्या विषामुळे थोड्याच दिवसात तिची सासू मरण पावेल या विचाराने ती बेचैन होऊ लागली. अशाच मनस्थितीत एके दिवशी ती पुन्हा आपल्या माहेरी आली व वडिलांना म्हणाली, बाबा, मला आता विषाचा प्रभाव नष्ट करणारे औषध द्या, कारण मला माझ्या आईसारख्या सासूंना मारू वाटत नाही. त्या खूप चांगल्या आहेत आणि मी त्यांच्यावर आईसारखेच प्रेम करू लागले आहे. वडील जोराजोरात हसायला लागले व म्हणाले, विष? कोणते विष? मी तर तुला विषारी औषधाच्या नावाखाली पाचक चूर्ण दिले होते.
आरतीला हे ऐकून आनंद झाला. तिने वडिलांचे आभार मानले व आनंदाने सासरी निघून गेली. आता खऱ्या अर्थाने तिचे कुटुंब आदर्श होते. मुलींना योग्य मार्गदर्शन करणे हे आई-वडिलांचे खरे कर्तव्य आहे. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.